तर हाय नमस्कार. चला आता तर फुलाची ऑर्डर कोणी दिली नाही दादाला.
सगळं काय नाही बघा हे सगळं.
तर दादा आले तर बघा आता इथं.
आता बाय घाली मला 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 करायला लागली.
दादा शिवे बिवे काय देऊ नका ना काय नका. तर फुलाची ऑर्डर तुमची कोणी कोणी घेतली सांगा त्यांना.
हे भरपूर ऑर्डर लग्नाची कामं घेतो आम्ही.
हम्म.
पुन्हा कमान आहेत दोन तीन आम्हाला, स्टेजवरची कमान, पुन्हा पुढं वाट करायची, गेट बनवायचं, नवरा नवरीचं हार, गजरं, गुच्छ.
हम्म. हम्म.
हां, 100 रुपयेपासनं 10,000पर्यंत काम करतो आम्ही.
हा.
साधं दोन हार दिले 100 रुपये, नवरा नवरी खुश.
हा.
आणि तुम्हाला लय जर संगीत पाहिजे असलं तर मग 10,000पर्यंत जातं आहे. तिथं तीन कमानी, पुन्हा लय काय काय असलं म्हणलं की मग पुन्हा 10,000पर्यंत जातं आहे. हजारापासनं 10,000पर्यंत काम करते आमची पोरं.
पोरं आणि तुम्ही
नाही, आम्ही मालक आहे त्यांचा.
मालक होय.
हम्म.
हम्म.
आम्ही असतो नवरा नवरी अडवायची, शेजारशी घ्यायचं.
हा.
त्याशिवाय गेटमधनं सोडायचं नाही ना, समोरच्या वाटेच्या गेटमधनं आडवी माळ बांधायची.
मग आता ही नेमकी बैठक कशाला बसली तुमची?
आणि ते पान खायला बसली या.
पान.
हा, करमाळ्यावरनं पान आणलं या.
तर का. हम्म. तर दादा बाई सगळं आहे दादा, आहे का नाही? काय काय आहे?
हा, मग फक्त दारू मिळत नाही आपल्याकडनं, सगळं मिळतंय.
हम्म. दारूच्या का वाटत जात नाही ना?
हे दारू पिणाऱ्या मातेला सुद्धा जात नाही आम्ही.
हं. हम्म.
हा. हा, आता ते कळल्यावर जात नाही,
हा.
माहीतच नसल्यामुळे जातो त्याला काय.
<laughs> बघाय नाना कसं आहे का?
बरोबर बरोबर आहे.
हा? तर दादाला चहा नको म्हणतात दादा, आहे का नाही दादा?
आता जेवण केलंय ताये, काय करावं?
हम्म.
जेवल्यावर कधी चहा पिते ते का?
तुम्हाला आहे ना दादा ना, तुम्हाला सपक चहा करत असते का नाही?
नाही. आम्ही 4, 4:30 वाजता चहा पितो.
हम्म. पण आता लय चहा प्यायलाच येत नाही तुम्ही दादा.
नाही नाही, आता तुमची कोरा चहा किती देताय गुळवणी करून आणि दूध आणत नाही, पैसे वाचवताय.
आता तुमची म्हैस म्हैस एक येल्यावर.
गावात 750 म्हशी आहे ती.
पण ते तुमच्या दुधाचा आणि त्या दुधाची सर येत नाही हो दादा.
आता आमची म्हैस आटली तर आम्ही 1.5 लिटर तर ती बाय आमचा.
हम्म.
दूध लागतं, दुधाशिवाय काय चालतं?
1.5 लिटर.
तुमची म्हैशी ऊस तर आता आम्हाला नाही दूध.
हम्म. आता झालं की चालू होईल आता महिन्यानं, आहे ना?
हम्म. हम्म.
महिन्यात होती चालू होतं, महिना राहिला मग.
महिना राहिला का?
आता किती दिवस राहिले?
हा, महिना राहिला.
महिना राहिला हो.
महिना राहिला.
हम्म. तर आता ह्या एक वर्षी ह्या वर्षात 1 लिटरचा दूध रतीब लावायचा.
हा, 2 लिटर हे काय त्याला त्याला तर गावात नेण्यापेक्षा काय आंघोळ
नाही, लिटरमध्ये बघतोय आमचं.
लिटरमध्ये.
करायची तर माझ्या लेकरांनी होय. दोन दोन लिटर घ्यायची.
2 लिटर पैशाला थांबचाल का मग?
नाही, पैशाला मालक आहेत, मग पैशाचा मालक वेगळा आहे आता.
हा. हा.
देऊन टाकले त्यांना पैसे म्हैशी. आमची होती म्हैस.
हा.
देऊन टाकले उसावर पैसे आम्हाला.
पण ते दूध खाल्ल्यावर जरा इटा थापायला ते जरा जोर येतो.
हा, आता मग मग
हा. तू बी परत अजून तुम्ही ताक आणून देता.
होय होय, ताक बी असते.
आहे का नाही उन्हात आणायचं?
होय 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 होय. त्यात साखर टाकायची, छान हलवायचं, लशी प्यायल्यावर प्यायचं.
हम्म. हम्म.
थोडी थोडी मलाई मारायची.
तर दादा आम्हाला लय.
झालं का? खाल्लं का सगळ्यांनी? बस झालं कौतिक, आता जातो की आम्ही.
मग काय तर दादा निघाले ते आता.
ठेवायची बांधून बिनवून.
दादा निघाले ते आता.
हं?
तर हाय तर हे बघा, हे रानवाल्याचं मालकाचं आहे तर बघा हे मालक.
बाहेर दादाला व्हिडिओ बनवायला.
तर जरा दादा गमतीच आहे तर. तर ह्यांचा असाच पटा आहे, ते असाच रोडवर नाही सगळीकडं. तर दादा आलतं घागरी घेऊन पाण्याला हो का. आपला एक हिडीव केलाय. नाना ते आले ते आज आम्हाला इथं कामाला लागायचं होतं, पण कामच केलं नाही. सकाळ सकाळ पाऊसच चालू झाला त्याच्यामुळं. तर बघा हा आमची फुलं कसले आले ते येलवेट. नुसतं पाक पत्र्याला त्या काय गेलं बरं तिथं आले, तिथं आले असं दाखवते.
ते बसवलं काय वर?
हां, परत तिथं मला मिरच्याचं तिखट केलं तर तेव्हा मिरच्याचं ही.
नुसतं ते पुन्हा छान.
तर चला, आपल्या आईने त्या दिवशी दिलेल्या मला मिरच्या, त्याचं आता नीट करायचं. लय आहे ते, आता मसाला करायला सांगितलंय, मसाला करायचा. तर चला बाय.